नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत सोमाटणे फाटा येथील द्रुतगती महामार्गालगत अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास सफाई कर्मचारी महिला या परिसरात गेल्या असता तेथे बारदानाच्या पोत्यात हा मृतदेह आढळल्याने त्यांनी त्वरित याबाबत पोलीस स्टेशनला कळवले असता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी तळेगाव दाभाडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून दिला आहे. पोलिसांच्या अंदाजानुसार सदर मृत महिलेचे वय अंदाजे तीस ते चाळीस वर्ष इतके असावे. तिने अंगात निळ्या रंगाचा डिझाईन असलेला कुर्ता व लाल रंगाची लेगिन्स परिधान केली आहे. तिच्या उजव्या हातात दोन प्लास्टिकच्या बांगड्या व पायात जोडवी आढळून आली आहेत. या वर्णनाच्या महिलेसंदर्भात कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी तात्काळ तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याला खबर द्यावी असे आवाहन तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.